महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC, UPSC, सरळ सेवा, राज्य पोलीस भरती यासारख्या सर्व महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असलेले जे महत्त्वाचे घटक आहेत, जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, जसं की काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशनं आहेत, ते काँग्रेसची जी महत्त्वाची अधिवेशनं आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला एकदम ॲब्सोल्युटली फ्री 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 मोफत मिळत आहे. तुमच्याकडून एक रुपयासुद्धा मी घेणार नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त चॅनलच्या सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर सुरू करूया अभ्यासाच्या या सुंदर प्रवासाला. तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस INC स्थापना 1885मध्ये झाली, इंडियन नॅशनल काँग्रेस. ठीक आहे, ती स्वातंत्र्यपूर्व भारतातील सर्वात महत्त्वाच्या राजकीय पक्षांपैकी एक बनली आहे. पहिली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात 1885मध्ये आयोजित करण्यात आले होते. ठीक आहे, अधिवेशन 1885मध्ये आयोजित केले होते. MPSC परीक्षा 22 अध्यक्ष समजून जाणून घेणे घटक फार महत्त्वाचा. तर बायजूस या ऑफिशियल महत्त्वाच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म, डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण हे आजचे लेक्चर बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण बघा काँग्रेस जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्त्वाचे सत्र आहेत त्यांची यादी बघूया. ठीक आहे, तर परिचय बघा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना डिसेंबर 1885मध्ये मुंबई येथे झाली. कुठे झाली? मुंबई येथे झाली. सुरुवातीचे नेतृत्व दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, WC Bonnerjee, Surendranath Banerjee, Romeshchandra Dutt, S Subramania Iyer इतरांसह मुख्यत्वे मुंबई आणि कलकत्त्याचे होते. निवृत्त ब्रिटिश अधिकारी A.O. ह्यूमने, एलोन ह्यूमने विविध क्षेत्रातील भारतीयांना एकत्र आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना हा राष्ट्रीय निर्मितीच्या प्रक्रियेला चालना देण्याच्या दिशेने एक प्रयत्न होता. सर्व प्रदेशापर्यंत पोहोचण्याच्या प्रयत्नात काँग्रेसचे अधिवेशन देशाच्या विविध भागांमध्ये फिरवण्याचा निर्णय घेण्यात आला. काँग्रेसची अधिवेशने ज्या ठिकाणी होत होते त्याशिवाय अन्य प्रदेशाचे अध्यक्ष होते. हा घटक MPSC राज्यसेवा, MPSC संयुक्त म्हणजेच कंबाईन, MPSC CDPO, MPSC गट इत्यादी परीक्षांसाठी खूप उपयुक्त आहे. बघा, आठ सत्राचे नेते बघा, हा बा खूप याच्यावर प्रश्न आलेले आहेत आणि येत आहेत आणि येणार सुद्धा आहेत. नेते बघा, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कोण होते पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष? व्योमेशचंद्र बॅनर्जी. दुसऱ्या बेझंट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. कोण होते? ॲनी बेझंट.
बेझंट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा. पहिला अध्यक्ष विचारलं तर उमेशचंद्र बॅनर्जी आणि पहिल्या महिला विचारलं तर बेझंट. ठीक आहे. नंतर सरोजिनी नायडू भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या. हे बघा आता महिला अध्यक्ष कोण होत्या? बेझंट होत्या. आणि भारतीय महिला अध्यक्ष कोण होत्या? सरोजिनी नायडू. ठीक आहे. आता बदरुद्दीन तय्यबजी हे भारतीय इंडियन नॅशनलचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी हे इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. रहीमतुल्ला सयानी इंडियन नॅशनलचे दुसरे मुस्लिम अध्यक्ष होते. कोण होते? रहीमतुल्ला सयानी इंडियन नॅशनल काँग्रेसचे दुसरे मुस्लिम अध्यक्ष होते. पहिले होते बदरुद्दीन तय्यबजी, दुसरे होते रहीमतुल्ला सयानी. ठीक आहे. तिसरे बघा, जॉर्ज यूल हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले युरोपियन अध्यक्ष होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले युरोपियन अध्यक्ष कोण होते? जॉर्ज यूल. ठीक आहे, जॉर्ज यूल. ठीक आहे. नंतर दादाभाई नौरोजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले पारसी अध्यक्ष होते. दादाभाई नौरोजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले पारसी अध्यक्ष होते. ठीक आहे. नंतर शंकरन नारायण हे भारतीय मुस्लिम अधिवेशनाचे पहिले एकमेव केरळ अध्यक्ष होते. कोण? शंकरन नारायण हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले केरळी अध्यक्ष होते. इंडियन नॅशनल काँग्रेस, अखिल भारतीय मुस्लिम लीग, अखिल भारतीय खिलाफत समितीचे अध्यक्ष म्हणून हकीम अजमल खान यांचे एकमेव इंडियन नॅशनल काँग्रेस, अखिल भारतीय मुस्लिम लीग आणि भारतीय खिलाफत समितीचे अध्यक्ष म्हणून मुस्लिम हकीम अजमल खान यांची एकमेव व्यक्ती होती. काय?
म्हटलं स्पेलिंग सांगतो.
GH
जी आपला हाच की नाही हा?
हां.
हा.
हां.
GH A N SH
AN N SH Y Y AM AM M Space space दे स्पेस.
Y A M. म्हणजे कसं?
हे जागा सोड जराशी.
हां.
Charkhe, CHARKHE, CHAR वर RKHE
R A
E. हां, सर्च कर.
हं.
सर्च. हां.
बाकी काहीच टाकायचं नाही?
नाही, काहीच नाही. आता तिच्या फोटोवर दाब.
हं, हं, हं.
एखाद्या फोटो दिसतो.
हं, हं, हं.
Cylinder subsidy.
हं, हं.
हे सगळं घनश्यामवाले आहे नाही? हं.
नाही, हे नको करू, इथे दुसरं आहे.
थांब ना, थांब ना, पाहू तर द्या आता.
याच्या गेमचा आहे व्हिडिओ.
म्हणजे कोणता गेम?
असा लहान पोरायचा एक दुसरा व्हिडिओ पाय, याच्या खालचा व्हिडिओ.
पण पाहू तर द्या आम्हाला, पहा वाटतं ते बी.
बरं पाय,
म्हणजे काय आहे हे?
याच्यातलं लाव.
हे काय ते हे होणार आहे ना पण.
तडी नको करणं बरं, तडी खाली यूट्यूबवर.
अटी.
हो तडी, हां हां दा
अटी काय यूट्यूबवर दाबू काय? हं, हं.
यूट्यूबवर वर सर.
यूट्यूबवर नाही होत ना माया.
बरं मग याच्यावर ज्याच्यावर दिसेल तुला त्याच्यावर दाब.
हं.
त्याच्यावर कोण का फायदा नाही.
बरं जा. हे वायफाय चालू आहे ना?
हा अडीचा वाटेवर. सॉरी मित्रांनो, काहीतरी महत्त्वाचं काम असल्यामुळे मी तिकडे गेलो होतो. हे बघा, इंडियन नॅशनल काँग्रेस, अखिल भारतीय मुस्लिम लीग आणि अखिल भारतीय खिलाफत समितीचे अध्यक्ष म्हणून हकीम अजमल खान यांनी एकमेव व्यक्ती होते. कोण होते? एकमेव व्यक्ती कोण होते? हकीम अजमल खान. मुस्लिम लीग आणि खिलाफत समितीचे हकीम कोण होते? तपशील. हे पहिले सत्र होते, त्यात 72 प्रतिनिधी होते. ठीक आहे. नंतर दुसरे बघा, दुसरे कलकत्त्याला भरले 1886ला. दादाभाई नौरोजी 1886ला कलकत्त्याला भरले. दादाभाई नौरोजी राष्ट्रपती होते. ठीक आहे, पारसी होते. ठीक आहे. नंतर तपशील बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्समध्ये विलीन झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्समध्ये विलीन झाले. नंतर मद्रासमध्ये बघा, मद्रासमध्ये कधी अधिवेशन झाले? 1887ला झाले. ठीक आहे. आणि त्याचे अध्यक्षस्थान कोणी, राष्ट्रपती कोण होते? राष्ट्रपती कोण होते? कलकत्त्याला दादाभाई नौरोजी होते. मद्रासला बघा 87ला मद्रासला कोण झाले राष्ट्रपती? सय्यद बदरुद्दीन तय्यबजी. ठीक आहे. आणि तपशील काय आहे हे बघा, 607 प्रतिनिधी हजर होते. किती? 607 प्रतिनिधी हजर होते व मुस्लिमांना इतर राष्ट्रीय नेत्यांनी हात मिळवणी करण्याचे आवाहन केले होते. ठीक आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये मुस्लिमांना, म्हणजे हे बघा काँग्रेसचं हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं की सर्व हिंदू मुस्लिम एकत्र करणे, तर जातीभेद दूर करण्याचं काम काँग्रेसने या ठिकाणी केलं होतं. ठीक आहे. तर हे बघा कलकत्ताला बघा रहिमतुल्ला एम सयानी.
रेहमतुल्ला सयानी तेव्हा राष्ट्रपती कोण? रेहमतुल्ला सयानी व राष्ट्रीय गीत वंदे मातरम प्रथमच गायले गेले होते. ठीक आहे, 1896ला. ठीक आहे, प्रथमच राष्ट्रीय गीत वंदे मातरम गायले गेले होते. नंतर बनारस सभा 1905ला, कोणते राष्ट्रपती? गोपालकृष्ण गोखले. नंतर बंगालच्या फाळणीविरोधात संताप व्यक्त करण्यात आला होता. ठीक आहे, विशेष नंतर 1906चा विशेष बघा, दादाभाई नौरोजी राष्ट्रपती होते आणि स्वराज हा शब्दाचा उल्लेख पहिल्यांदा झाला. कधी? 1906ला स्वराज या शब्दाचा उल्लेख पहिल्यांदा झाला 1906ला. नंतर बघा सुरतला 1907चं बघा महत्त्वाची घटना पण बघू, राष्ट्रपती बघू. 7ला रासबिहारी घोष, कोण? भोस नाही, रासबिहारी घोष. सुपरफ्लिस्ट पार्टी मवाळ आणि जहाल यामध्ये विभागली गेली. सुपरफ्लिस्ट पार्टी महाल आणि जहाल, मवाळ आणि जहाल. मवाळ म्हणजे इंग्रजांची माया करणारे आणि जहाल म्हणजे इंग्रजांना प्रश्न विचारणे, यामध्ये विभागली गेली. नंतर 1909मध्ये मदन मोहन मालवीय, एक मिनिट आपण लवकरच पुढे जाऊया. हे बघा लाहोरमध्ये झालं. ठीक आहे, 1909ला. नंतर मदन मोहन मालवीय हे राष्ट्रपती होते आणि नंतर भारतीय council act 1919मध्ये दिलेल्या धर्माच्या आधारावर स्वातंत्र्य मतदारांवर नापसंती व्यक्त करण्यात आली 1909ला. ठीक आहे, नंतर कलकत्ता बघा 1911ला. क्षमा करा विद्यार्थी मित्रांनो. नंतर कलकत्ता बघा 1911ला बिशन नारायण दार. ठीक आहे, जनगणमन हे राष्ट्रगीत प्रथम गायले गेले होते. ठीक आहे, आता वरती आपण बघितलेलं आहे की राष्ट्रगीत हे कधी गायले होते सर्वप्रथम? तर 1896ला गायले होते राष्ट्रगीत सर्वप्रथम. आणि जनगणमन राष्ट्रगीत पहिले गायले होते आणि जनगणमन प्रथमच गायले गेले होते. हे जनगणमन शब्दाचा उल्लेख आला 1911ला. ठीक आहे, बिशन नारायण दार. ठीक आहे, नंतर लखनौला बघा 1916ला अंबिका चरण मुजुमदार हे लखनौला राष्ट्रपती होते त्यावेळेस आणि लखनौ करारावर स्वाक्षरी झाली, मावळ आणि जहाल पुन्हा एकत्र आले. ठीक आहे, नंतर कलकत्ता बघा 1917 ॲनी बेझंट. कलकत्त्याला बघा 1917ला ॲनी बेझंट हा त्या इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. ठीक आहे, पहिले महिला अध्यक्ष होत्या. ठीक आहे. नंतर अमृतसरला बघा, अमृतसरला 1919ला, कलकत्त्याला दोन वेळा झालेलं अधिवेशन. अमृतसरला 1919ला मोतीलाल नेहरू, ठीक आहे, जलियनवाला बाग हत्याकांडात निषेध करण्यात आला, खिलाफत चळवळीला चालना मिळाली. ठीक आहे, अमृतसरला झाली होती अधिवेशन. नंतर बेळगाव अधिवेशन झालं होतं, MK Gandhi. ठीक आहे, तिथं पण असंच खिलाफत काही विशेष पॉईंट घडला नाही. कानपूरमध्ये 1925मध्ये सरोजिनी नायडू, MK Gandhi बेळगाववर 1924ला बेळगावला MK Gandhi राष्ट्रपती होते. नंतर कानपूरला 1924ला सरोजिनी नायडू या राष्ट्रपती होत्या. ठीक आहे, हा पहिला भारतीय महिला अध्यक्ष राष्ट्रपती म्हणू शकतो आपण. ठीक आहे, लाहोर बघा, लाहोर 1929मध्ये मोतीलाल नेहरू हे या लाहोर या ठिकाणी राष्ट्रपती होते. नंतर हे एक प्रतिष्ठान सत्र होते. पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला. सविनय कायदेभंगाची सुरुवात करण्यात आली. गांधी आयर्विन कराराला मान्यता मिळाली. कधी? 1929ला. ठीक आहे, गांधी आयर्विन कराराला मान्यता मिळाली. 1931ला वल्लभभाई पटेल या ठिकाणी अध्यक्षस्थान बसवले राष्ट्रपती म्हणून. आणि काँग्रेसने मूलभूत अधिकार, आर्थिक धोरण यावर ठराव स्वीकारला 1931ला. ठीक आहे, कराची अधिवेशनात. नंतर हरिपुरा अधिवेशन झालं. हरिपुरा अधिवेशनात 1938ला सुभाषचंद्र बोस नेहरू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय नियोजन समिती स्थापना केली 1938ला. नंतर त्रिपुरी बघा, त्रिपुरी अधिवेशन सुभाषचंद्र बोस हेच होते त्याचे अध्यक्ष. आणि गांधींशी मतभेद झाल्याने बोस यांनी राजीनामा द्यावा लागला. महात्मा गांधींशी काही मतभेद झाले त्याच्यामुळे राजीनामा द्यावा लागला, काही मते जुळाले नाही, मने जुळाले नाही त्याच्यामुळे. ठीक आहे, नंतर मेरठ या ठिकाणी बघा 1946, बघा 31 झालं, 38 झालं, 39 झालं, 46. मेरठ या ठिकाणी 1946ला आचार्य कृष्णना कृपलानी, आचार्य कृपलानी हे अध्यक्ष म्हणून भूषवले आणि स्वतंत्रपूर्वीचे शेवटचे सत्र झाले. ठीक आहे, तर हे बघा आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. तुम्ही परत एक वेळा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि प्लीज विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचं कंटेंट आहे, मला माहिती आहे तुम्हाला बोर होत असेल, परंतु जे बोर होते तेच महत्त्वाचं कंटेंट असते. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, जर पूर्ण व्हिडिओ बघत आले असाल तर काहीतरी कमेंट करा आणि चॅनलला तुमच्या मित्रांना जे स्पर्धा परीक्षा तयारी करतात त्यांना शेअर करा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.